फार मोठं भाग्य आहे आपल्याला या ठिकाणी परमपूज्य गुरुवर्य वेदाचार्य हरिभक्त परायण देवीदास महाराज मस्के या ठिकाणी आपल्या सेवेसाठी मिळाले. पण कीर्तनाच्या माध्यमातून सेवा जर खऱ्या अर्थानं श्रवण केली असेल तर ती अतिशय आमच्या कानावरून थेट हृदयापर्यंत ती भिडलेली आहे आणि खऱ्या अर्थानं जो परमार्थ आहे तो कसा करावा याचं मार्गदर्शन अतिशय महाराजांनी सुंदर पद्धतीनं या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांचं हे कार्य असंच इथून पुढच्या काळात सुद्धा उत्तरोत्तर वाढत जावो आणि माऊलीची सेवा, मंदिराची सेवा त्यांच्या हातून घडो अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी सात दिवस ज्यांनी पारायण सेवा केली, कीर्तन सेवा केली, त्याचप्रमाणे प्रवचन सेवा झाली, जे श्रवणासाठी आले, जे वाचक मंडळी आमच्या माता भगिनी सर्व वाचक मंडळी या ठिकाणी बसले, उत्प्रोत असं बाबांच्या काळामध्ये जसं मंदिर भरून बाहेरच्या परे पडव्यासुद्धा भरत होत्या, त्याच पद्धतीनं हा संपूर्ण सात आठ दिवसाचा हा पारायणाचा कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध चांगल्या पद्धतीनं आणि माऊली त्यांच्या कृपेनं सगळं करून घेतात. सकाळचा चहा असेल, नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, संध्याकाळची माधुकरी असेल, गावोगावून अतिशय श्रद्धापूर्वक त्या ठिकाणाहून त्यांनी माधुकरी पाठवून अतिशय चांगला असा आनंद निर्माण झालेल्या आजची कालेची सेवासुद्धा आताच आपण त्यांचे सत्कार केले. असे आपले माळीवाडीचे हरदे पाटील त्यांची आज कालेची पंगत आहे. या निमित्तानं मी अभिनंदन करील आपल्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि आता जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष यांनी आपल्याला पिण्याच्या पाण्यासाठी जिल्हा परिषदेच्या फंडातून मोठी पाण्याची टाकी दिली, सोय केली आणि मंदिरावर नेहमी त्यांची भक्ती असते. इथून पुढच्या काळात सुद्धा आपल्याला माहिती असेल त्यांनी पालकमंत्र्याच्या पाठीमागं लागून या ठिकाणी तीनशे वीस कोटीचा प्रकल्प तयार करण्याचा संकल्प, तो आराखडा तयार झालेला आहे. कलेक्टरनी त्या दिवशी पेपरला माहिती दिली होती, आपण कदाचित वाचली असेल. तो आराखडासुद्धा त्यांनी मुरकुटे साहेबांनी त्यांनी पालकमंत्र्याच्या मागं लागून तो आराखडा अतिशय सुंदर असं बनवलेला आहे आणि म्हणजे अतिशय चांगलं असं भवितव्य या माऊलीच्या मंदिरामध्ये, परिसरामध्ये आणि भक्ताच्या व्यवस्थेमध्ये पूर्वी खरं बाबा म्हणजे आले नाही ते स्वतःची वळकुटी आणायची आणि स्वतःचं सगळं सामान घेऊन पारायणाला यायचं. ही पद्धत पूर्वी बाबांनी लावली, परंतु आता जरी दिवस काळ बदललेला असला तरी त्या त्या पद्धतीनं भक्ताची सेवा व्हावी अशी आमची सर्व ट्रस्ट मंडळाची महाराजांची अपेक्षा आहे. आणि त्या पद्धतीतून अतिशय सहकार्य करण्याची जी भावना आहे ती भावनासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. कालच महाराजांचे गुरुवर्य स्वामीजी महाराज या ठिकाणी येऊन गेले, त्यांची प्रवासन सेवा झाली आणि प्रवचन सेवेमधून त्यांनी सांगितलं की तिथं देवगडला गेले, तिथं भेट दिली, इथं भेट दिली आणि म्हणून इथं विद्यार्थी तयार झाले पाहिजे. त्यांनी सांगितलं मी डोंगरामध्ये शंभर विद्यार्थी सांभाळतो, शंभर विद्यार्थी सांभाळून असे अगदी समाजाभिमुख असणारे आपले देवीदासजी महाराज त्यांच्या त्या ठिकाणी तयार झाले. वेदाचा अभ्यास केला, त्यांनी परिपूर्ण जीवन त्यांचं कसं घडलं हे सांगितलं आणि ते भगवंत स्वरूप ती मूर्ती तयार झाली. असं आपल्याला तत्वज्ञान वेदाचार्य देवीदास महाराजाच्या मुखातून आपल्याला मिळतंय. आपलं सर्वांचं फार मोठं भाग्य आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त सेवा ही भगवंताची सेवा, भक्तांची सेवा, माऊलींचे जे तत्वज्ञान आपल्याला दिलेलं आहे, बाबांनी जे मार्गदर्शन केलं त्या पद्धतीनं चालावं हीच अपेक्षा इथून पुढच्या काळात आहे. आपण सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या चरणी नम वंदन करतो आणि इथून पुढच्या काळात हीच सेवा अशी चालू राहावी अशी विनंती करतो. यानंतर मग डॉक्टर थोडे दोन मिनटं बोलते.
दोनच मिनटं फक्त. गेले सात दिवस हा जो बाबांनी सुरू केलेला श्रावणी सप्ताह, यामध्ये प्रामुख्याने अभिनंदन ज्यांचं करावं ते या संस्थांचे अध्यक्ष आदरणीय अभंग साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखालील त्यांचे सर्व विश्वस्त मंडळ, प्रामुख्याने कृष्णाभाऊ असतील, कैलासभाऊ असतील, इथले सर्व कर्मचारी असतील, या सर्वांनी गेले सात दिवस सकाळचा चहा असेल, नऊचा नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, संध्याकाळचं जेवण असेल, विशेषतः आचारी भाऊसाहेब राजळे आणि जग जगूमामा या सर्वांनी जे काही प्रेमाने आपुलकीने आपणा सर्वांना सात दिवस जी सेवा केली ती विशेष अशी अभिनंदनीय आहे. मी सर्व वाचकांच्या वतीने, उपस्थित सर्व भाविकांच्या वतीने या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि माऊलींना माऊलींनी त्यांना निरामय आयुष्य देवो अशी आपणा सर्वांच्या वतीने मी माऊलीचरणी प्रार्थना करतो. थांबतो.
ठिकाणी सन्मान होतोय, त्यांनी त्या सन्मानाचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. माऊली पेचे, नेवासा बुद्रुकचे जे प्रतिनिधी आहेत माऊली पेचे यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय, त्यांनी त्या सन्मानाचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जे रथासाठी ज्या लोकांनी देणगी आपल्याला या ठिकाणी जमा केलेली आहे अशाच लोकांचे नावं घेतो, कारण की ज्या लोकांनी आपल्याला या ठिकाणी देणगी कबूल केलेली हे नावं खूप मोठे आहेत, तरी ज्यांनी आपल्याला या ठिकाणी देणगी दिलेली आहे असे भागाबाई कुसाळकर नेवासा यांनी पाचशे रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. तसंच शिवाजीराव साळुंके हंडी निमगाव यांनी दोन हजार रुपये आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे तुकाराम एकनाथ जाधव पाचेगाव यांनी देखील पाचशे रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर रामभाऊ पाटील मतकर यांच्या स्मरणार्थ पाचेगाव या ठिकाणाहून अकराशे रुपये रथासाठी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे लक्ष्मीकांत प्रभाकर देशमुख यांनी देखील या ठिकाणी पाचशे रुपये दिलेले आहेत. पांडुरंग वामन लबडे यांनी देखील या ठिकाणी पाचशे रुपये दिलेले आहेत. सुरेश आशाराम डांगे यांनी देखील या ठिकाणी पाचशे रुपये दिलेले आहेत. लक्ष्मण हंसराज नजन यांनी देखील एक हजार दहा रुपये या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तसंच विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ आदिनाथ महाराज भोगे खरवंडी यांनी देखील आपल्याला या ठिकाणी अकरा हजार रुपयाची या ठिकाणी देणगी दिलेली आहे रथासाठी, त्यांचाही या ठिकाणी आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं. तसंच नामदेव विठोबा मतकर यांनी देखील या ठिकाणी अकराशे रुपये दिलेले आहेत. त्यानंतर खरवंड तरवडी ग्रामस्थ यांनी सात हजार रुपये आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. अशोकराव हरदे पाटील यांना मी विनंती करतो त्यांनी समोर यायचंय. त्यानंतर श्रीरंग पाटील हरदे, ज्ञानेश्वर पाटील उंदरे, हरिभाऊ पाटील मुरुमकर यांनी समोर यायचंय. त्याच प्रमाणे या ठिकाणी व्यासपीठ चालक हरिभक्त परायण आदरणीय आदिनाथ महाराज भोगे यांनी समोर यायचे. त्यानंतर जे सुंदर असे आपल्याला या ठिकाणी मीडिया मार्फत आपल्या मंदिरातील जे काही उपक्रम आहेत ते सर्व महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर जे सध्या पसरवत आहे असे आपले सोमनाथ भाऊ वाकोरे यांनाही मी विनंती करतो की त्यांनी समोर येऊन आपला सन्मान या ठिकाणी घ्यायचा आहे. खूप मोठी सेवा सोमनाथ भाऊ यांची आहे. ते दररोजचा पाठ देखील या ठिकाणी येऊन सगळ्यांपर्यंत पोहोचवतात. ही खूप मोठी जबाबदारी त्यांनी या ठिकाणी स्वीकारलेली आहे. त्यामुळे सर्वांनी एकदा त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करावं.
त्यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या संस्थांचे वेदांतचार्य हरिभक्त परायण देवीदास महाराज मस्के त्यांचा सन्मान करीत आहेत. त्याचप्रमाणे दुसरी जी जबाबदारी या ठिकाणी नेवासा तालुक्यातील जे पत्रकार प्रतिनिधी आहेत त्यांची आहे, ते देखील आपलं काम या ठिकाणी दर प्रत्येक वेळेस अतिशय चांगल्या प्रमाणे या ठिकाणी मांडत असतात. त्यांचाही संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये कोणी पत्रकार या ठिकाणी असतील तर त्यांनी समोर यायचंय, कारण की बरेचसेच पत्रकार आता सध्या अयोध्येमध्ये आहेत सगळे, त्याच्यामुळं बाकीचे त्यापैकी कोणी एखादा असेल तर त्यांनी समोर यायचंय. त्यानंतर आज एक विशेष सन्मान या ठिकाणी होतोय आणि तो आम्ही सर्वजण अतिशय उत्साहाने या ठिकाणी करणार आहोत. त्याचं कारणही तितकंच महत्त्वाचं आहे का आपले जे या ठिकाणी जी दररोजची सेवा आहे, स्वच्छता या ठिकाणी कुणालाही एक काही न शुल्क घेता दररोज सकाळी उठल्यापासून ज्यांची सुरुवात ही सेवेने होते ज्ञानेश्वर मंदिराच्या, असे शेळके मामा ज्या ठिकाणी असतील, शेळके मामांना या ठिकाणी समोर घेऊन या. शेळके मामांना या ठिकाणी समोर घेऊन या. मकरंद भाऊ देशपांडे यांनी समोर यायचंय. त्यानंतर जे आचार्य आहेत जगन्नाथ भाऊ खंडागळे, ज्ञानेश्वर राजाळे, सचिन भाऊ सोमोसे यांनी या ठिकाणी समोर यायचंय. त्यानंतर आपल्याला दरवर्षी या ठिकाणी बैलपोळ्याच्या निमित्त जे आपल्याला दरवर्षी गायींसाठी जे आपल्याला या ठिकाणी सामान या ठिकाणी देतात असे आपले बंडू भाऊ गोसावी सलबतपूर यांनी या ठिकाणी समोर यायचंय, त्यांनी आपला या ठिकाणी सन्मान या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे महाप्रसादाची दरवर्षी आपल्याला जी या ठिकाणी वाढण्याची सेवा आपल्याला या ठिकाणी देतात असं त्रिमूर्ती प्रतिष्ठान, त्या प्रतिष्ठानचे जे संस्थापक आहेत घाडगे साहेब आणि त्यांची सर्व प्राध्यापक मंडळी यांचाही संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतोय. तर त्यांनी काळे सर जे असतील, काळे सरांनी या ठिकाणी समोर यायचंय, आपला सन्मान घ्यायचा आहे, सोपानराव काळे. त्यानंतर Gyandeep Gyanodaya new English school Nevasa या ठिकाणची पण दरवर्षी आपल्याला या ठिकाणी वाढण्यासाठी सेवा असते, त्यांचेही प्राध्यापक पाटील सर आणि बोरकर सर यांनी समोर येऊन आपला सन्मान घ्यायचा आहे. शेळके मामांना कोण घेऊन येत आहे?
त्यानंतर आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आदरणीय आशाताई मुरकुटे याही देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान होतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी गुरुप्रसाद देशपांडे यांनी या ठिकाणी समोर यायचंय. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक विठ्ठलराव पाटील लंगे यांनी समोर यायचंय. त्यांनी या ठिकाणी आपल्याला सर्व पिण्यासाठी मोठी पाण्याची टाकी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. त्यांच्या कार्यामध्ये त्यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय.
हरी चुकून दे हरे तुका मागे हेची दान
चंद्रभागी स्नान पंढरीचा वारकरी अकल्पायुष्य व्हावे तया कुळा.
वारी चुकून दे हरे. माझ्या सकळ हरीच्या दासा
कल्पनेची बाधा न कवने काळी.
ही संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लागो राजसा.
माझ्या विष्णुदासा भाविकाचे
नामा म्हणे तया असावे कल्याण.
मुखी निदान पांडुरंगा.
कल्पनेची बाधा न कवने काळी.
ही संत मंडळी सुखी असो.
मागणे ते एक तुझ प्रती आहे.
पांडुरंगा.
या संतासी निरवी हेची मज दे.
आणि काही न मागू देवा.
तुका म्हणे आता उदार तू होई.
ठेवी आई संतांची
या संतासी निरवी हेची मज दे.
आणि
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
काही प्रसादाची वाट घ्यावी दोन
देश घेऊन जाईन तुमसे झाले या भोजन.
झालो एक फळा तुम्हाला देवा.
देश घेऊन जाईन तुमसे झाले या भोजन.
तुका म्हणे चित्त करुणी राहिलो.
देश घेऊन जाईन तुमसे झाले या भोजन. तुकाराम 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 तुकाराम.
विनायकं सर्वकार्य
विश्वेशं माधवं कंठीं शङ्खमालीं च भैरवं वंदे काशिवां गङ्गां भवानीं मणकर्णिकां आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. लक्ष्मीनारायणभ्यो नमः, उमामहेश्वराभ्यो नमः, श्रीगंगाभ्यो नमः, हिरण्यगर्भाभ्यो नमः, मातृदेवते नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. हस्ते साक्षात् जलमादाय विष्णोर्विष्णोर्विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मण्यतिथि परार्धे विष्णुपदे श्रीश्रीवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये गोदावर्याः दक्षिणकृष्णाविन्योतरेव शालवांशके बौद्धावतारे रामस्मरामेः क्रोधी नाम संवत्सरे रवि उ दक्षिणायने मासोत्तम मासे पुण्यपवित्रमासे श्रावणमासे कृष्णपक्षे अष्टम्यां तिथौ वासरावासरस्तु हिन्दुवासरे अद्य दिवसनक्षत्रे कृत्तिका दिवसनक्षत्रे शुभयोगे शुभकन्ये वृषभस्त्रे श्री वर्तमाने चन्द्रे सिंहस्त्रे श्री वर्तमाने सूर्ये तथा च वृषभस्त्रे श्री वर्तमाने देवराजगुरु एषेषु ग्रहेषु यथा यथां राशिस्थानस्थेषु एवं ग्रहण विशेष विशिष्टायां शुभपुण्यतिथोः काश्यप गोत्रोत्पन्नस्य. आपापलं नाव घ्या प्रत्येकाने. व्यवहारिक नामने शर्माणोः सर्वांनी म्हणायचं यजमानो अहं मम आत्मनाः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य धैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम अस्यायां मम अस्य स्थले श्री संत ज्ञानेश्वर महाराजानां विठ्ठल रुक्मिणी देवतानां तथा च गुरुवर्य बंसीबाबा महाराजानां अखंडित कृपाशीर्वाद कृपाछत्र कृपादृष्टि प्राप्त्यर्थं प्रतिवार्षिक विहित श्रीकृष्ण जयंती निमित्तेन पर्वणि अस्य परमांगतेन यथाशक्ति सविशेष कर्म अहम् आचरितस्य. खाली पाणी सोडून द्यायचं. तत्रामृता महागणपती नमः. करिष्येतः वर्तमानस्य वासुपानेन वामानेन गंगाभ्यां भुवस्वः ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानशृण्वन्तो विसादनं श्रीमन्महागणाधिपते नमः. ध्यानान्तरेण देवतां समर्पयामि. आसनादि अक्षतां.
श्रीमन्महागणाधिपतये नमः। प्रार्थना नमस्कारान् करोमि. श्रीमदनैवनिष्ठं सर्वकल्याणमूर्ति पवित्रं शोभितं मोदकेन श्रीगणेशं नमामि. कार्यमायान्तु धातदेवी कार्यनाशमायान्तु सर्वाणि प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. सूर्याला एक नमस्कार करा. आदित्य विष्णुपत्नी नमस्तुभ्यं प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. नमो भगवते देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी च विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं च पुष्पे समिलितं कृत्वा ॐ श्री नमस्कारान् करोमि. सम्यक् कुर्वा गङ्गे गंगा गोदावरी प्रार्थना नमस्कारं करोमि. गंगेला एक नमस्कार करा. अमृतवाहिनी गंगा गोदावरी प्रार्थना नमस्कारान् करोमि. दिव्याला नमस्कार करा सर्वांनी. शुभंकरोति कल्याणम आरोग्य संपदा विनाशाय नमोस्तुते.